हॉटेलमध्ये वगैरे आलो आणि आत्ताच म्हणजे फ्रेश वगैरे झालो आणि बेबीचा फीड वगैरे पण झाला. त्याचा जो मी काही मखनाचा जे बनवून आणलं होतं ते सगळं त्याला खाऊ घातलं. आता जातोय हुसेन सागरला. आता आताशी 4 वाजले, 10, 15, 20 मिनटामध्ये थोडंसं फ्रेश वगैरे होऊन निघू तिकडे जायला. सकाळची ट्रेन आहे आणि 6:05:50ची ट्रेन आहे म्हणून लवकर आवरलो. जायचं आपल्याला, कुठं जायचं? मम्माला ना बाय. अच्छा काय आता चहा वगैरे घेतो. आता कॅब येणार आहे आणि कॅब आले की मग आम्ही सगळे निघू. सगळ्यांचं आवरलं आहे. आणि कोणती आजी घेते ती मामा ह्याच्यात घेणार मी. चलो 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 चलो, निघायचं का? गुचुकू गणपती बाप्पा आलो, गणपती बाप्पा.
गाळू का गं वरूणचा चहा?
हा गाळ दे गाळून. आता काय चला बैशो बैशो नीचे. हा
मग 4:45ला असे उठायला. 4:30 4:45.
कॅब तर आली आहे. एक दोन बॅग येतात ते अजून थोड्याशा. ती मोठीच बसेल काय ना अक्का इथे?
हा, तेवढी एकच बस
आहे ना, दुसरी नाही बसणार. थांब.
पुणे हरंगुळ को जाने वाली 02487 Pune Harangul station 7 Pune Harangul station is on platform number.
आमची ट्रेन आली आता. अरे बरं आली पण ट्रेन, अपेक्षित नव्हतं एवढं लवकर. फायनली आम्ही बसलो आमच्या सीटवरती, है ना बाबू? डॅडा पण इकडे, अक्का तिकडे, पप्पा पुढे आणि ऑल सेट गो. आणि बघू.
हा बघा प्राणी नुसता ढुसतोय,
आणि फोटो घेतो. लाईव्ह ऑप्शन, लाईव्ह ऑप्शन.
नुसता ढुसतोय.
काय रे झोपायचं आहे? घ्या सूप. काय म्हटलं वरून तू?
आदल्या रात्रीपासून मी काहीच खाणार नाही.
का रे बाबा? मला पण आता कळलंय, मी पण तसंच करणार आहे.
काल रात्रीचं जेवण नव्हतं का?
सूप आलाय, टोमॅटो सूप. तेच ना, बघ ना.
गरम पाणी सूप मध्ये होतं. इथं ठेव तू.
काय करायचं बाबा, चहा पिऊया आता. चहा घ्यायला या.
टाकलंय का?
बोला.
हो. काय खायचं रे आता ना?
हा. त्या तुमच्या येण्याने हो.
सूप रेडी करते ना. आता काय करायचं, पहिले ब्रेड क्रम्स टाकायचे, ब्रेड स्टिक्स लाईक्स.
नाही, टाकायचं नाही, त्याच्यामुळे खायचे.
हे खायचं.
सेपरेट खायचे.
हो का, चांगली आहे ना, मग झालं तर.
इकडे बघ, बघू तुझं रेडी झाला वरून दाखव का?
हम्म. एक मिनिट थांब, मिक्स करतो. ठीक आहे, बघ.
रेडी केलं बघ वरून. तुझं रेडी झालेलं दे आणि मला दे. नंतर घे, जाऊ दे आता खा. मला नंतर रेडी करून दे, बाळ खाते आता. फोडला का?
हा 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 हा.
इथे आऊला केळी पण खाऊ घालतीये आणि आऊ बनाना खातोय है ना आऊ?
अच्छा. नाही, पण आता जापानचं आपल्याला लायसन्स पाहिजे ना.
आणि आजी सूप बनवते आमच्यासाठी. ते आबांते तिकडे सूप बनवत होते है ना आऊ?
हा
आणि आऊ काय खातोय? बनाना. Good boy.
हा.
कोण आहे गुड बॉय?
हो काय?
अवेंश. अवेंश कोण आहे? Good baby. चांगलं त्याला हे करून घ्या छान. कोण आहे गुड बेबी? अवेंश. अवेंश कोण आहे? Good baby. तर आजी करते का रे?
हो का? हा.
ही आजी बनवते सूप है ना आजी?
हो. सूप बनवायचं, सूप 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 सूप.
तिकडे पण आबांनी बनवलं सूप.
सूप बनवलं काय आबाला?
आबांनी पण बनवलं.
सूप बनवलं.
त्यासोबत खायचं छान आहे पण मस्त आहे खारे.
काय आहे?
मीठ आहे. हा, मीठ लागेल ना, आणि असेल ना ते काय आहे? हा, ते हे हे नाही का काळा काळं हे राहतं काय, मिरी, काळी मिरी येते, काळी मिरी, सॉल्ट, त्याच्यानंतर ब्रेड क्रम्स, त्याच्यानंतर काय बटर पण आलेलं आहे, सगळं आलेलं आहे सूपसाठी.
ते पण
मग असं नाश्ता पण असं होतं का, मग असं नाश्त्यामध्ये पोहे ऑप्शन होते, नाही पोहे होते, त्याच्यानंतर वेट लॉस चिवडा, त्याच्यानंतर 2 वडे आणि त्याच्यामध्ये अजून 2 bread slice, tomato ketchup, fruit ketchup आणि अजून हां अमूल बटर आहे, ते पण घे ना त्याच्यात.
ते का अमोल. कशा नको
त्याच्यानंतर
तसंच पेणार आहे.
ते बघ पप्पांनी बघ किती चालू केलं बघ. ते बटर सोबत हे रोल खायचे, वरून धडाधड एक सुद्धा सोडत नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये केलॉग्स, दूध, हे सगळे ऑप्शन होते खाण्याचे. कसं आहे का सगळं चांगलं हलून घे, करा चालू आवरा, थंड होऊन जाईल. आणि आऊचं पण छान छान हे खायचं काम चालू आहे. कसं आहे? छान आहे ना? वरून तुला खायचंय का? दे, देते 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 ममडा. सूप पण छान आहे आणि स्टिक्स पण मस्त. गाणं बाहेर. छान आहे. मस्त.
ओपन करूया त्या. थांब. असं मस्त जेवण. पनीर.
लयच भारी.
जेवण वगैरे कर. जेवण
चांगलं.
संध्याकाळी जेवायची गरज नाही, बिर्याणी खायची गरज नाही पडली.
अरे नाही ना, हवे ना बाबा, त्याच्याशिवाय थोडी जमते.
अजून आम्ही खातोच आहे. मी माझा दुसरा पॅक आहे तयार.
शी, किती खाते? कमी खाना.
कमीच.
आता कळलं, तू या ट्रेन मध्ये बसते ना, त्याच्यामुळे लोकांनी तिकीट कॅन्सल केले, कारण की त्यांना कळलं तू आली तर त्यांना काय खायला भेटणार आहे.
एक स्वीट घे ना.
हे नाही नाही, मला नाही आवडत आहे.
मग तू खाल्लं नाही?
हा, खाल्लं कसं एक.
तुझं खाल्लं नाही? नानाला द्यावं लागणार आता मला.
मला नाही आवडत.
नाही, चांगलं नाही.
ते खाऊन बघ ना.
कोणाचा व्हिडिओ कॉल चालू आहे काय माहित?
मूवी चालू.
आवाज काय ना
मूवी.
मूवी असं. आलोय विकाराबाद जंक्शन आणि 2:13 2 म्हणजे 1 वाजता आम्ही जवळजवळ विकाराबादला आलो. किती वेगळं आहे ना प्रिंटिंग तिथे. ते त्यांची नावं चालू झाले बघ, तामिळ कर्नाटक दिसते का?
पहिलं जुनं आहे ते.
चहा चहा झाला, चहा नंतर नाश्ता झाला, नाश्त्यानंतर
पहिल्यांदा बिस्किट चहा, नंतर नाश्ता,
हा हा, त्याच्यानंतर सूप.
त्याच्यानंतर फळं आलं,
हा, त्याच्यानंतर जेवण,
जेवण नंतर बरेचसे शेवट.
आता जेवण आलंय. बडीशेप आले आता परत.
आता स्टॉप.
आता आमची उतरायची वेळ होईल का? कंटिन्यू सर्व्हिस चालूच आहे.
म्हणजे थोडक्यात असं की ट्रेनचा प्रवास एकदम मस्त आहे यार, मस्त आहे.
हॅपी जर्नी.
क्लीननेसच्या बाबतीत वॉशरूम वगैरे एकदम ओके, मस्त आहे. बाकीचं आता आणि कंटिन्यू म्हणजे विचारतात पाणी वगैरे पण ह्या गोष्टी है ना, म्हणजे जेवढं पे केलेलं आहे तेवढं वर्थ आहे थोडक्यात है ना. चेअर पण मस्त आहे, कम्फर्टेबल असं रिक्लायनर आहे, म्हणजे मागे असं टेकून पण झोपू शकतो. चार्जिंगची पण सोय आहे, बॅगावरती कम्फर्टेबल राहतात, त्याच्यामुळं मस्त आहे.
इथं भात लावलेला आहे.
हा का?
चक्क पाणी किती.
तर ना भाताची शेती बघितली आम्ही आता. आता कुठं दिसली ना तर मी दाखवेल तुम्हाला सगळ्यांना. ट्रेन अशी मस्त फास्ट फास्ट चालू.
लहानपणी आम्ही असं गाणं म्हणायचो ना.
लहानपणी ना आम्ही असं गाणं म्हणायचो, झुकू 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 अवीन गाडी धुरांच्या रेषा खाली. शाळेत शिकवायचे आम्हाला. आता कोण, आता शाळेत तसे गाणे राहिले नाही, आता वेगळेच आहे. मामाच्या गावाला वगैरे जाऊयात असं, भले ती ट्रेन मामाच्या गावाला नको जाऊ तरी.
नाही जा, पण म्हणजे योग यायचं बसायचं त्यावेळेस.
हा
योग यायचं बसायचं.
हा
तेव्हा त्या कोळशावरच्या गाड्या होत्या.
हा.
पहिल्या गाड्या कोळशावर होत्या.
हम्म.
कोळसा चालू टाकायचे त्याच्यात, त्याच्या वाफेवर.
ते जे आहे ना ते ऊन, म्हणजे ऊन आला तर खिडकी पूर्ण खाली होतं त्याचं, ते हे कर्टन आहे है ना, ते पण छान आहे. काही ठिकाणी कर्टन असतात असे, काही ठिकाणी असे असतं. काय म्हणत होती तू आता? कोळशावरच्या गाड्या.
कोळशावर होत्या पहिल्या गाड्या. इंजिन असायचं ते कोळशावरच, पाणी आणि कोळसा लागायचा त्याला.
हा,
त्याच्या वाफेवर चालायची ती गाडी.
चालायच्या जुन्या काळामध्ये.
आम्हाला तोच प्रवास होता.
हा का? आता हा जो प्रवास हैदराबादचा तो पहिलाच प्रवास असेल तुझा है ना?
हा,
कसा तुझा एक्सपिरियन्स या ट्रेनचा है ना?
खूपच भारी.
म्हणजे लोकलनी वगैरे, म्हणजे कसं आपण साध्या ट्रेननी वगैरे, मी सुद्धा साध्या ट्रेननी वगैरे प्रवास केलेला आतापर्यंत. याच्या आधी केलेला थोड्याशा मीडियम लेवलचा, पण हा त्याच्यापेक्षा वरचा एक्सपिरियन्स होता असं थोडक्यात म्हणायला हरकत नाही है ना. एकदम कम्फर्टेबल, जेवण एकदम ओके, जेवणामध्ये स्वीट वगैरे सगळं सगळं, लोणचं वगैरे सगळं छान होतं, मस्त असतं. आता आता कुठलं तरी स्टेशन येतं वाटतं ना, हे बघ कुठलं तरी स्टेशन येऊ राहिलं वाटतं.
हा, स्टेशन.
पल्ली एरिया आहे हा, वर आहे आम्ही आणि रस्ता असा खाली आहे. बेगमपेठ म्हणून स्टेशन आहे ते आलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट आता सिकंदराबादच असेल, जे की आमचं स्टेशन आहे, जिथे की आम्ही उतरणार आहे. हा फायनल डेस्टिनेशन असणार आहे बेगमपेठ स्टेशन. कोणीच नाही आहे बट स्टेशनमध्ये. सो आता आऊ पण उठला मस्त आणि स्टेशन पण जवळ आलं आता आमचं. 5, 10, 15, 10 मिनिटात पोहोचू जाऊ सिकंदराबादला. आणि बॅग वगैरे सगळ्यात छान खाली घेतल्या. आऊ झोपी पण झाली, आऊची मस्त झोप झाली, आता काय टेन्शन नाही.
गाड़ी संख्या 2084 सिकंदराबाद विशाखापट्टनम वंदे भारत एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 10 पर खड़ी है। 42083 4 Secunderabad Visakhapatnam Vande Bharat.
हो. नाही, कॅब मिळाली आणि आम्ही हॉटेलकडे.
होय, सोडली का बबू?
काय काय झालं?
बबू, बबूने वारा सोडलं.
कुठे?
काकीनाडा शिर्डी एक्सप्रेस. हा, काकीनाड्याला शेवटचं असतं ते दत्तधामाचं.
अच्छा,
काकीनाडा.
चला. So we are reach at the hotel Arastu.
Can I have your IDs, please? Four IDs. How many?
ए बघ, कोण आहे रे? हो हो, हे बघ, हे बघ, वरती बघ. सो
आता नाही गोड बा.
लाईट केवढी छोटी आहे ना.
शिमड्याला लय गोड लागल आज.
हा, this is our room. So आम्ही आलो आहे हैदराबादला आणि आता बघूयात, हैदराबादमध्ये 1-2 दिवस आहोत. तर आजचा तर प्लॅन आत्ता हा हुसेन सागरला जायचा आहे, तर उद्याचा प्लॅन बघू, त्यावेळेस तुम्हाला सांगू. सो चलो, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Bye bye.